तुला बोलणारच नाही ते,
ब्राउनी काय ग काय
काहीच बोलणार नाही मला, फक्त ती माझी वाट बघते. ब्राउनी ए पुरी ये इथं, चल चल, हा चल ये इथं ये. कसं आहे शेवटी बापाची लाडकीच असते पोरगी. काय ग, काय झालं बाळा, काय झालं ब्राउनी?
काय ग
सरक, काय नाही. काय पिलो, मसाज करायची ना?
मसाज करायची का?
हा हा, डॉक्टरने लिहून दिलंय ना, तीन टाइम मसाज करून घ्या, है ना? हं.
हा म्हणती हा म्हणती.
<laughs> बरं, डॉक्टरचं नाव काय आहे? का डॉ मॅडम येत आहे? हो मॅडम. कोणत्या? Brownie madam. हे पुरी बबडी नाही, ब्राउनी ब्राउनी.
बबडी मॅडम.
बघ बघ बघ.
बंद कर.
ब्राउनी हे पुरी
झोप झोप झोप.
ब्राउनी, ते बघ ते बघ. आपल्या तीन टायमाच्या गोळ्या लिहून दिल्यात ना आपलं, ते गोळ्या नाही, मसाज.
मसाज फिज फिजिओथेरपी.
होय हा म्हणते ते बघ.
तो कसं मस्त
कोणी लिहून दिल्यात? मॅडमने ना? कोण?
काय ग
होय ब्राउनी, ब्राउनी कोणत्या मॅडमने लिहून दिल्यात? कोणी सांगितलंय
काय शोध काय शोधते खाली?
तिला? फक्त हा मी म्हणाय पाहिजे, झोप खाली लगेच झोपते बघ. नको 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 नको
आता काय खरं नाही.
नाकात शिफ्टी. ब्राउनी बघ बघ.
बस बस म्हणा, बस तिथं बस.
काय काय बघ आता, फक्त बघ आता. ब्राउनी झोप इथं बाळा, खाली खाली झोप, मसाज करायची आपल्याला, झोप बघ.
बघितलं का आम्ही सोडून दिलं. काय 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 पोरगी आहे.
<laughs> नीट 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 व्यवस्थित. हां हां आता हो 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 हा तेवढेच मला माहिती आहे ना बाळा, तुझं काय पाहिजे तुला चांगलं माहिती आहे मला. खाली झोप, इथं झोप, इथं इथं झोप, झोप झोप खाली, खाली झोप, बस खाली, बसा बसा, हां बस इथं. हो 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 झोप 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 खाली झोप. हो हो ठीक आहे, झोप खाली बस आता. हां असं हिचं काम. काय काय हो अगं हो माहिती आहे. झोप बस बस. काय झालं? हो झोप बस खाली झोप झोप इथे इथे झोप इथे. हा झोप झोप इथे झोप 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 बस. हा शाबाश. हो हो लाडाची पाय बस आता नाही का किरकती कसे बस की ब्राउनी बस बस बस. अयो शंभो अवघड आहे पुरीचं काम रे खरंच ना, लयच हक्क गाज होती. बोल बरं तिला.
ब्राउनी बाबाच्या पुढे येतेस तू, मसेज करून घेते का बाबा कोण?
हो मग मॅडमने मसाज करायला सांगितले ना तिला तीन टाइम बाबाकडून. हो बसा झोप खाली खाली झोप इथे झोप खाली झोप.
टाकू का नको?
टाकू का नको कसं टाकू? बस बस झोप.
झोप
हम्म गज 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 गज. अवघड आहे कामीच.
ए गोंजी गोंजी एवढं पाहिजे का?
मग
हात पंजे बघा.
मग तिचे पाय पण
पेडिक्युअर मेनिक्युअर करायचंय का?
तिला पाय पण चेपका चेपावं लागते तिचे पुरीचे.
दंबत असन पळू पळू हुदळू हुदळू
हो मग उधळून उधळून पळते ना.
भिंतीला पाय लावलं अर्ध्या उड्या हाणून दंबत असशील.
हम्म ब्राउनी बस झाला आता.
थकती ना बाई तू, थकतीस ना?
आता बस उठ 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 बस आता. अगं काय किती ते बघ
हातच सोडू नका.
बस.
शेपुट्टा अशी फिरवती
काय काय आहे किती असतंय मग?
झोप झोप
बस खाली बस बस बस.
झोप.
<laughs>
हं, बस. शेपूट कुठं ठेवू? इकडल्या बाजूला ठेव. हो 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 बस आता, बस गपचूप. हा, झालं ना? झालं ना? नाही,
अजून मान टाकते याचा अर्थ नाही.
लय अवघड आहे तिचं काम. पुरेपूर फायदा घेते. मला दुसरे काम काय नाही, घरी आलं की हिचे काम करा अगोदर, मग बाकीचे काम.
ए, दम देतो का काय मला? माझ्याकडे बघून असा करतोय शंभो.
दम देत असन, म्हणत असन काय काम नसतं, काय नसतं.
हा.
ब्राउनी, ए बाळा उठ, बस झालं, बस बस बस. ते तुझे पाय येतील आता. नाही हे पुरी, हे आलं बघ. ब्राउनी बस बस खाली.
शंभो, ए शंभो, काय बघते बघा बरं, काय बघते बघा ना शंभो.
लय घाबरतं पण खिडकी उघडी असल्यावर. पाय बघ, पाय ते बघ, ते बघ पाय. कच, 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 कच. बस का ब्राउनी? नाही, बस का आता? बस. ए पुरी, ए लाडकी, बस का? बस आता बस. ते पाय बघ, हात बघ, हात बघ. अच्छा ब्राउनी कसं इकडे बघ.
राग आला आता तिला. डोळे लगेच कळतात आणि कान कळतात राग आल्यावर.
काय नाही, राग पीक येत नाही तिला. बस ना आता, नको.
काय म्हणते हाताने देव झाले.
हं, चल झोप आता, झोप झोप आता, झोप झोप.